नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की डॅडी, शत्रू आणि वकील सगळेजण बाहेर येतात. तेव्हा वकील लगेच त्याच्यावर सूर्याचा अंगठा उठवून घेतात. इकडे तुळजा पूर्ण यायच्या तयारीत असते, पण तिला थोडा उशीर होतो की तोपर्यंत सूर्य अंगठे देतो. तेव्हा डॅडी म्हणतात की असं करा वकील साहेब, तुमची राहिलेले जे अर्धी कामं आहे ते तुम्ही आत बसून निवांतपणे करा, म्हणजे आम्हाला काय आहे, आमच्या जावई बापूंचा आज वाढदिवस आहे, मग आम्हाला त्यांच्याशी बोलता येईल, असं म्हणून वकिलांना आत पाठवतात. आणि डॅडी सूर्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपल्या हातातलं घड्याळ त्यांना गिफ्ट करतात. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही डॅडी, याची खरंच काय गरज आहे, अहो ते एवढं महागडं घड्याळ माझ्या हातात चांगलं तरी दिसेल का, ते तुमच्या हातातच छान दिसते. डॅडी म्हणतात की नाही जावई बापू, तुम्ही आमच्या खूप जवळचे आहात, तुम्ही आम्हाला आमचं हे घड्याळ घ्या, तुम्ही हे आमच्या खूप जवळचं आहे, ह्याच्यामुळे आमच्या आयुष्यात खूप भरभराट झाली आणि तुमच्या पण आयुष्यात यामुळे खूप भरभराट होईल, प्लीज जावई बापू नाही म्हणू नका, घ्या. सूर्या म्हणतो की नाही डॅडी खरंच नको, अहो याची मला काय गरज आहे, मी साधा माणूस, मला हे शोभून सुद्धा दिसणार नाही. सूर्या नाही म्हणतो. म्हणून डॅडी परत म्हणतात की आता जावई बापू तुम्ही नाही म्हणताय तर तुमच्या शब्दाचा मान ठेवतो, म्हणून ते परत स्वतःच्या हातात घालतात. तेवढ्यात तुळजा तिथे पोहोचते. तुळजा तिथे पोहोचल्यानंतर म्हणते की सूर्या तू इथे? तो ती त्याच्या हातातला अंगठा बघते, म्हणते की ती इथे तुझ्या हाताला शाई कशी लागली? हे बघून सूर्या म्हणतो की अगं काही नाही, दरवर्षी डॅडी माझ्या हाताचा अंगठा एका पेपरवर घेतात. तेव्हा तुळजा म्हणते की कसले पेपर, कुठे आहेत पेपर ते? डॅडी म्हणतात की अहो कन्यारत्न काय करताय, एवढी काळजी कशाला करताय, आम्ही का त्यांची प्रॉपर्टी ते घर आहे ते आमच्या नावावर करणार आहे का? तुळजा म्हणते की काही नाही सूर्या, मला ते बघायचं आहे तर बघायचं आहे. डॅडी म्हणतात की आता ती एवढं फोर्स करते तर चिरंजीव जावा, ते वकील साहेब जे कागदपत्र तयार करत आहेत त्यांच्या हातातून ते कागदपत्र आणा, आमच्या कन्यारत्नांना दाखवा, त्याशिवाय त्यांचा आमच्यावर विश्वास बसणार नाही. हे सूर्याला पटत नाही, तरीसुद्धा सूर्या शांत बसतो. शत्रू आत जाऊन पेपर घेऊन येतो. पेपर तुळजाच्या हातात देतो. तुळजा पेपर बघितल्यानंतर शॉक होते की हे ते पेपर नाही येतच म्हणून. तेव्हा सूर्या विचारतो की काय झालं, कसले पेपर आहेत? ती काहीच बोलत नाही. डॅडी विचारतात की अहो सांगा कसले पेपर आहेत? तेव्हा तुळजा म्हणते की अरे हे तर लाईफ इन्शुरन्स आहे, आपल्या आरोग्यासाठी मेडिकल इन्शुरन्स आहे. हे बघून सूर्या म्हणतो की अहो डॅडी हे सगळं काय? तेव्हा डॅडी म्हणतात की कसं आहे, तुझ्या आयुष्यासाठी आणि तुझ्या बहिणींच्या आयुष्यासाठी पुढे कमी जास्त काही झालं तर तुम्हाला जरा पैशाची मदत होईल म्हणून आम्ही दरवर्षी तुमच्यासाठी थोडी थोडी गुंतवणूक करत होतो. हे बघून सूर्या म्हणतो की अहो डॅडी खरंच तुमच्यासारखा देव माणूस भेटणार नाही, तुम्ही किती विचार करता माझा, माझ्या बहिणींचा, तुमच्यामुळे आज मी जो आहे ते तुमच्यामुळेच आहे. तेव्हा डॅडी म्हणतात की अहो पण काय करणार, आमच्या मुलीचा कुठे आमच्यावर विश्वास आहे. सूर्या म्हणतो की नाही डॅडी, खरंच तुमचे ना पाय धुवून प्यावे एवढं कमी आहे पण माझ्यासाठी, तुम्ही माझ्यासाठी खरंच खूप करताय. ते सूर्याकडे बघतात. डॅडी म्हणतात की अहो एवढं काही नाही जावई बापू, तुमचं आमचं नातं काही आजचं आहे का? तुळजा शांत बसते. सूर्या म्हणतो की तुळजा आत्ताच्या आत्ता डॅडींची माफी माग, आत्ता तू त्यांच्यावर संशय घेतलायस ना, माफी माग.
तेव्हा तुळजा माफी मागते आणि तो सूर्या तिथून काहीच न बोलता निघून जात असतो. तेव्हा त्यांच्या आया म्हणतात की अरे तुळजा इथे, तुळजाला घेऊन जाणार नाहीस का? सूर्या खूप रागात असतो. तो म्हणतो की आली ना ती तिची एकटी एकटी, माघारी सुद्धा एकटीच येईल असं म्हणून रागात सूर्या तिथून निघून जातो. तुळजा तिथे बसलेली असते. आया तुळजाजवळ येणार एवढ्यातच डॅडी म्हणतात की का तुमच्या दोघींच्यातली मिटली का भांडणं, आता इथे यायची काय गरज आहे, जावा आतली कामं बघा असं म्हणून त्यांना तिथून हकलून देतात. तुळजाला म्हणतात की कसं आहे ना, मी कुठलाच डाव कच्चा खेळत नाही, तुला काय वाटलं तू येशील आणि सगळं सांगशील, अगं काहीसुद्धा नाही होणार, जरी सगळं कळालं तरीसुद्धा नंदीबैल आमचा आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवेल, तुझ्यावर ठेवणार नाही. बघितलंस ना आत्ता काय झालं, परत तोंडावर पडशील, आमच्यापासून लांब राहा. तुळजा म्हणते की डॅडी मी तुमचा एक दिवस नक्की पर्दाफाश करणार असं म्हणून ती तिथून एकटीच आपली रडत रडत निघून जाते. इकडे सूर्या घरी पोहोचतो. तो भाग्याला बघतो तेव्हा तो म्हणतो की अगं भाग्या तू कधी आलीस? भाग्या म्हणते की अरे दादा आले मगाशीच. सूर्या म्हणतो की तुला कोणी आणलं? भाग्या म्हणते की अरे काजूपुड्यांनी आणलं. तेवढ्यात काजूपुड्या मागून येतात आणि म्हणतात की अरे दादा आम्हीच आणलं. सूर्या म्हणतो की कशी आहे गं तुझी तब्येत, ठीक आहे ना? तेवढ्यात तुळजा येते. तुळजा भाग्याला बघून खूप खुश होते. ती तिच्या शेजारी बसते आणि म्हणते की भाग्या तू आलीस, कसं बरं वाटतंय ना तुला आत्ता? भाग्या म्हणते की हो. तेवढ्यात तिची तिथे फाईल ठेवलेली तुळजा बघते आणि सांगते की भाग्या रिपोर्ट्स एकदम नॉर्मल आहेत, काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. भाग्या म्हणते की हो वहिनी मी खरंच छान आहे आणि तुझ्यासारखा माझ्या आयुष्यात ढोस असला तर मी काय काय वाजून माझं वाईट होणार आहे असं म्हणून भाग्यासुद्धा खुश असते. तेव्हा भाग्या म्हणते की दादा तुझा राहिलेला वाढदिवस आपण साजरी करायचा होता ना, चल ना करूया. सूर्या रागाने तुळजाकडे बघतो आणि म्हणतो की काही गरज नाही, आत्ता माझा मूड नाही. तुळजा म्हणते की सूर्या कापूया ना, आता भाग्यासुद्धा चांगली झाली, आता आपण कापायचं होता ना. काजूपुड्यासुद्धा म्हणतात. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही. तेव्हा तुळजा म्हणते की काय आहे, सूर्या माझ्यापासून रागवलाय म्हणून त्याला बड्डे सेलिब्रेट करायचा नाही आहे. सूर्या जरा हबकतो आणि म्हणतो काय बोलते तुळजा? तेव्हा तुळजा म्हणते की मग हे आपल्या नवरा बायकोतलं आहे ना, मग आपलं आपण बघून घेऊ ना, ह्यांचा मूड का घालवतोयस? हे ऐकल्यानंतर सूर्याला पटतं, सगळ्यांसाठी तो बड्डे सेलिब्रेट करायला तयार होतो. सगळेजण बड्डेची तयारी करतात. सगळेजण छानपैकी सूर्या केक कापत असताना भाग्याला समोर घेतो. भाग्या तुळजाचा सुद्धा हात घेते आणि ते तिघं मिळून केक कट करतात. सगळे एकमेकांना केक भरवतात. सगळेजण खूप खुश असतात. इकडे डॅडी तिथेच असतात. तेवढा शत्रू फोडून जात असताना डॅडी म्हणतात की ओ चिरंजीव कुठे निघालात, आम्ही तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते केलं का? त्यावर शत्रू म्हणतो की हो डॅडी आत्ताच करून आलोय. डॅडी म्हणतात की हा आगाऊपणा परत झालेला नाही पाहिजे. शत्रू म्हणतो की हो डॅडी झाली एकदा एकदा चूक, सारखी नाही होणार. तेव्हा डॅडी म्हणतात की कसं आहे चिरंजीव, हे चूक सारखी झालीच नाही पाहिजे. कसं आहे, कधीही आपण कुठलाही गुन्हा करत असताना मागे कुठलाच पुरावा सोडायला नको. जर पुढे लेचापेचा जर एखादा गुन्हेगार असेल तर तो जास्त विचार करणार नाही, पण आपल्याला पूर्ण तयारी ठेवायला होती हवी होती. आता तुमच्यावर संशय कोणार कोणी नव्हता म्हणून तुम्ही वाचलात. जर असतंच कोणी इन्व्हेस्टिगेट करणारं तर तुम्ही बरोबर घाप सापडला असता. यामुळे पुढे काहीही करताना आपलं कान, नाक, सगळं डोळे सगळे सगळं उघडं ठेवायचं. हे बघून शत्रूला ते ओरडतात. इकडे सूर्या तुळजाला केक भरवतो. पप्पी तिथे येते. पप्पी मोठ्याने ओरडते सूर्या. हे बघून सगळे तिच्याकडे बघतात. सूर्या तिथे जातो आणि म्हणतो की पप्पी तू इथे. तेव्हा पप्पी चिडत म्हणते की सूर्या तू मला काय म्हणाला होता, मी आणलेले पेढे खाल्ल्याशिवाय तू केक कापणार नाहीस आणि तू केक कापला सुद्धा, माझी वाटसुद्धा बघावीशी नाही वाटली. सूर्या तिच्याजवळ येतो, म्हणतो की अगं पप्पी अशी काय करते, केक कापला पण तू खाणार का केक, नाही खाणार का? पप्पी तोंड फुगवून उभी असते. म्हणून सूर्या धनूला सांगते की धनू जागं केक आण, म्हणून ती केक आणते. सूर्या स्वतःच्या हाताने तिला भरवायला घेतो. पप्पी तो केक खाते. तुळजा बघते. हे बघून तुळजाला चिडवण्यासाठी म्हणते की अजून माझा राग गेलेला नाहीये, मला अजून केक हवाय. धनू म्हणते की तुला अजून केक हवाय, अगं किती खाणार आहेस पप्पी, मला पण ठेव की. हे बघून सूर्या अजून तिला केक भरवतो. पप्पी आपला केक घेते आणि सूर्याला भरवणार इतका तुळजा पप्पीचा मूड करण्यासाठी सूर्याजवळ जाते आणि म्हणते की झालं भरून, चला आता राहिलेलं ओवाळणी करायची ना, अजून तुझं औक्षण कोणीच केलेलं नाहीये, राजू जायचं ना आपण, असं म्हणून सूर्याला ती तिथून घेऊन जाते. पप्पी तोंड वाकडं करून बसते. हे बघून सूर्य आपला गपचूप जाऊन बसतो. सगळेजण त्याची ओवाळणी करतात. ओवाळणी झाल्यानंतर तुळजा सूर्याला विचारते की सूर्या तुझा माझ्यावरचा राग गेला ना रे? सूर्या म्हणतो की तुळजा सगळा राग जाईल, पण तू सा डॅडींवर सारखा सारखा संशय घेणं बंद कर. तेव्हा तुळजा म्हणते की अरे सूर्या पण मी कधी संशय घेतला, मला जे वाटलं तेच मी बोलतेय ना. तेव्हा सूर्या म्हणतो की तुला मला एक बड्डेला गिफ्ट द्यायचं असेल तर तू मला एक वचन दे. तुळजा म्हणते की कसलं वचन? सूर्या म्हणतो की तू मला आज वचन दे, तुझे तू माझ्या आणि डॅडींच्यामध्ये कधीच येणार नाही, आमच्या दोघांमध्ये कडवटपणा होईल, गैरसमज होईल असं तू कधीच वागणार नाहीस, दे वचन मला. तुळजा जर आपली शांत बसते. ती म्हणते की मी जर तुला वचन दिल्याने तुला चांगलं वाटणार असेल तर मी तुला वचन देते, तुमच्या दोघांच्यामध्ये माझ्यामुळे कधीच कडवटपणा येणार नाही. सूर्या खुश होतो. तिथून राहिलेल्या औक्षण करायला माघारी निघून जातो. इकडे तुळजा म्हणते की सूर्या कसं आहे ना, आता मला काहीच बोलता येणार नाही, पण आता लवकरात लवकर पुराव्यांसोबत तुझ्या पुढे सगळं सादर करायला हवं, हे जास्त दिवस मी नाटक चालू देणार नाही असं म्हणून ती मनाशीच ठरवते आणि डॅडींचा डाव उघडा पाडण्यासाठी पुढे प्रयत्न करायला लागते. इथे लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.